अहो सर, लाईट नाही तिकडे.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
तुम्हाला माहिती आहे की केवढी मोठी एरिया आहे. जेव्हा आम्ही नगरोत्थान अभियान आणलं रस्त्यासाठी आणि ड्रेनेजसाठी, त्या माध्यमातून खूप कामं हद्दवाढ, ड्रेनेजचे पाईपलाईन्स, पिण्याच्या पाईपलाईन्स असतील, ड्रेनेजचे असतील, ज्या आधी कधीच झाल्या नव्हत्या, हळूहळू आम्ही तिथे विकास केला. पण अर्थात 10 वर्ष, मागच्या 10 वर्ष काहीच होऊ शकलं नाही, काही निधी हद्दवाढ भागात मिळाली नाही. इवन जे टॅक्स पावत्यांचा विषय होता हद्दवाढीचा, तो पण आम्ही त्या ठिकाणी सोडवला. तर खूप मोठ्या प्रमाणात ऑफकोर्स काम झालंय, पण सत्ता कंटिन्युअसली त्याच्यानंतर मागच्या 10 वर्षात जो बॅकलॉग आहे, अनुशेष आहे, तो आपल्याला आता भरून काढायचा आहे आणि त्यासाठी वेळ लागणार आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा महापालिकेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकवणं गरजेचं आहे. पण जेवढा विकास काँग्रेसच्या काळात, महाविकास आघाडीच्या काळात हद्दवाढीत झाला, तेवढा बीजेपीच्या 10 काय, त्याच्या आधी पण काही वर्ष त्यांची सत्ता होतीच, तेव्हा पण होऊ शकला नाही, पण तो त्या ठिकाणी आम्ही केला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ड्रेनेज, पाणी आणि रस्ते, जे नगरोत्थान अभियानमधून आम्ही त्या ठिकाणी आणले. ही खूप मोठी स्कीम होती नगरोत्थान अभियान, ज्याच्या माध्यमातून हद्दवाढात विकास झाला.
हे नाही, असे असे अनेक उदाहरण आहेत. त्याचं पत्र त्या भागातल्या आपल्या पक्षाच्या नगरसेवकांनी द्यायला पाहिजे होतं.
खूप आहे.
इतका रस्ता 2च दिवस झाले रस्ता होऊन, बघा तुम्ही त्याची काय स्थिती झाली.
हे बघा, एका शब्दात मी सांगतो
तिथले नगरसेवक भाजपमध्ये गेले.
हा?
तुम्हाला, त्यांनी सोलापूरच्या जनतेची लूट केलेली आहे.
तिथले नगरसेवक भाजपमध्ये गेले.
त्या लुटीला जबाबदार जे जे असतील, रस्ता असेल, पाणी असेल. आता 892 कोटीचं टेंडर आता इलेक्शन लागणार सुरू केलं. कोण किती मलिदा घेतला जाहीरपणे सांगताय, किती मलिदा घेतला, या सगळ्या गोष्टी बाहेर काढू. आमचा महापौर एकदा बसू द्या, हे सगळं बघून त्या पहिल्या प्रेसला तुम्ही अचंबित व्हाल.
ठीक.
त्या प्रेसला मी 500 लोक हजर राहू.
नाही.
अविनाशजी, तो रस्ता खराब त्याच्या मागे ह्यांचं कट कारस्थान, हे षडयंत्र आहे.
हे काय?
हे त्यांची मोडस ऑपरँडी आहे की इलेक्शनच्या आधी कितीही खराब रस्ता झाला पाहिजे टेंडर उचलण्यासाठी, आणि म्हणून तो घाई गडबडीत इलेक्शनच्या आधी करण्यात आला, कारण का यांना इलेक्शनसाठी पैसे पाहिजेत. म्हणून ती एक त्यांचं पॅटर्नच आम्हाला दिसून येतं. त्यांना रस्ता चांगला झाला पाहिजे ह्याच्याशी काही घेणं देणं नाहीये, त्यांना फक्त टेंडर उचलायचे, पैसे कमवायचे आणि that's it.
म्हणून ही त्यांचं पॅटर्न आहे आणि मोडस ऑपरेंडी आहे. ह्याच्या मागचं जे कट कारस्थान आहे ते तुम्ही समजून घ्या.
ठीक.
ताई, एनकॅपच्या माध्यमातून.
आपल्याला दिसून येतं ज्या ज्या NCP बरोबर म्हणाले की आम्ही मरेपर्यंत त्यांच्यासोबत जात नाही, आज त्यांच्यासोबत मांडीला मांडी लावून काम करतायत आणि मग म्हणतायत कार्यकर्त्यांवर कारवाई झाली पाहिजे. ही दुतोंडीपणा का आणि कशामुळे? डॅमेज कंट्रोल काल पालकमंत्री सोलापूरचे जे आहे त्यांच्याकडून होताना दिसलं. ते म्हणाले की मी माफी मागतो, मी कारणीभूत आहे भाजपचा जो गोंधळ झालाय. डॅमेज कंट्रोल कुठेतरी भाजपला कळून चुकलंय की जनमत त्यांच्यासोबत नसणारे, पैसे देऊन आणलेली गर्दी आणि खरंच जनाचा आधार ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. पुन्हा तिथे भाजपचा जमिनीच्या लोकांपासून डिस्कनेक्ट दिसून येतो आणि हे भाजपचा खरा चेहरा आज तुमच्या समोर. जनसेवा नाही, जनसेवेची त्यांना काही घेणं देणं नाही आहे. त्यांना सत्ता, पैसा आणि आता रक्त ह्या तीन गोष्टीवर त्यांचं राजकारण येऊन थांबलंय. लोकांचा जीव गेला तरी चालेल पण आम्हाला सत्ता पाहिजे अशी त्यांची एक मानसिकता आपल्याला दिसून येते. त्यांचा खरा चेहरा आज एक्सपोज झाला आहे आणि आम्हाला खात्री आहे की सोलापूरची जनता नक्कीच भाजपला त्यांची जागा दाखवून देईल. 10 वर्ष त्यांना चान्स दिलेला, पण आता मला असं वाटतं ते होणार नाही आहे. महाविकास आघाडी 5 पक्ष आम्ही एकत्र येऊन एक मुठ्ठी झाली आहे आणि आम्ही ताकदीने लढत आहोत, आम्ही फिरत आहोत, आम्ही ग्राउंडवर आहोत, आम्ही सगळे ग्राउंडवर आहोत, लोकांमध्ये आहोत. आम्ही भाजपसारखे सामदाम दंड वापरून एका रात्रीत सगळं करून मतं घेणारी लोकं नाही आहोत, पण लोकांच्या सुखदुःखात सामील होऊन आम्ही हक्काने लढाई जिंकणारी आम्ही सगळे आहोत. आणि मला खात्री आहे की आपला सगळ्यांचा आशीर्वाद असला तर सर्वसामान्यांचा जो जाहीरनामा आहे तो लोकांपर्यंत पोहोचवण्यात तुम्ही आम्हाला मदत कराल आणि मला खात्री आहे की जनमत आमच्या बाजूने असेल. धन्यवाद.
झाले तुम्हाला माहिती आहे. शेवटच्या क्षणापर्यंतचा किती राडा आमच्या चेतन नरोटे इतका संघर्ष केला, माझ्या जीवनात इतकं संघर्ष केलं पहिल्यांदा बघू लागलो. तो अमोल शिंदे, एकनाथ शिंदेचा माणूस असू द्या, जबरदस्त संघर्ष केला. काय इतके पळवा पळवे, हो घरात उचलून नेले. तो देवेंद्र कोठे स्वतःच्या नातेवाईकाला हात धरून आणतो, आहे बसत कुठे? तरी 102 आहेत, आम्ही जाहीर करू. आणि आज तुम्हाला मी सांगतो, ही महाविकास आघाडी सोलापूर महानगरपालिकेमध्ये 58 ते 60 जागा आल्याशिवाय राहणार नाही.
मास्तर, परिवहनला नव्या बसेस आणायला चालू आहे, परंतु गेल्या वेळेला ज्या पद्धतीनं बसेसमध्ये काही घोटाळा झाला किंवा काय झालं त्या पद्धतीनं आता होऊ नये याची काळजी काय घेणार आहे का महाविकास आघाडी?
घेणार, सगळ्या गोष्टीबद्दल घेणार सांगितलं की हो. आता तुम्हीच म्हणला हो किती बोलता, सगळ्या गोष्टी बदल.
ओके.
ताई, ताई, बऱ्याच ठिकाणी राज्यामध्ये.
त्याचं काही आपल्यासमोर दिसत नाही, त्याची नोंद झाली. महाविकास आघाडी सत्ता आल्यानंतर या सगळ्या प्रकरणाची चौकशी केली. यात कोण कोण संबंधित आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे का अधिकारी आहे का मोठा अधिकारी आहे, कितीही मोठा अधिकारी असू द्या, IAS officer असू द्या, त्याच्यावर आम्ही ॲक्शन केल्याशिवाय गप्प बसणार नाही. तुम्हाला म्हणून सांगितलं की कोणाला तरी तुरुंगात पाठवल्याशिवाय महाविकास आघाडी थांबणार नाही.
आणि गेल्या 3 वर्षामध्ये प्रशासकीय राजवट आहे, लोकप्रतिनिधी बरे म्हणायची वेळ आली, इतके लोकांना सामोरं जात आहेत, तर आपण याबद्दल काही ठराव करून चौकशी करणार पहिल्या सभेमध्ये मागणी करणार आहे की नाही?
सगळ्या बाबीची एकदा
नाही, स्मार्ट सिटी हा विषय वेगळा आहे मास्तर, तो केंद्राच्या निधीच्या अंतर्गत आहे. इथल्या ज्या अधिकाऱ्यांनी जे गैरप्रकार केले,
तुमचं म्हणणं अगदी रास्त आहे, ते जाऊन सगळं एकदा व्यवस्था तरी बघू द्या मला तिथं.
नेमणुका सुद्धा पैसे देऊन.
मी सुरुवात तशीच केली की मुद्दाम ह्या लोकांनी इलेक्शन्स घेतले नाही, कारण का त्यांना लोकप्रतिनिधी तिथे नको, जनरल बोर्ड झालाच नाही, तर म्हणून मनमानी कारभार त्यांनी केला. मग 100% जे जे अधिकारी ह्याच्यात इन्व्हॉल्ड आहेत त्यांच्यावर चौकशी झालीच पाहिजे. आणि तुम्हाला माहिती आहे की एनकॅपची जी निधी असते, जी स्मार्ट सिटीच्या माध्यमातून येते, मी ऑलरेडी आमच्या प्रिव्हिलेज कमिटीला, जी एस्टिमेट्स कमिटी असते पार्लमेंटमध्ये, त्यांना मी ऑलरेडी पत्र लिहिलं की आयुक्तांवर कारवाई झाली पाहिजे, कारण का त्याच्यामध्ये पण आम्हाला खूप डिस्क्रेपन्सी दिसून येते. एनकॅपची मुळात स्मार्ट सिटी योजनेमध्ये पण खूप मोठे प्रमाणात लूपहोल्स आहेत, कारण का स्मार्ट सिटी योजना ही शहरातल्या फक्त 3% भागात झाली आणि ते पण राजकीय दबावाने आणलेला भाग. आमच्या पूर्व भागात जिकडे झोपडपट्ट्या आहेत तिकडे स्मार्ट सिटी ह्या लोकांनी आणली नाही आहे आणि त्याचे सगळे टेंडर्स गुजरातच्या एका कॉन्ट्रॅक्टरनी उचलले. तर सुरुवातीपासून आतापर्यंत त्याच्यामध्ये इतके तफावत आहे आणि त्यांचे आमदार देतात म्हणजे काय, हाती के दात दिखाने के एक आणि खाने के एक, कारण का एवढा मोठा रोष आहे ह्या योजनेच्या विरोधात सोलापूरकरांमध्ये की त्यांना ते नाईलाजाने द्यावं लागलं.
कालचंच एक उदाहरण.